हे तुम्ही बघू शकता, हा हल्दीरामचा मखाना आहे, रोस्टेड मखाना. याचे हे पाच पॅकेट दिले जात आहे. हे तुम्ही बघू शकता, हे पाच पॅकेट फक्त एस सी कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे. आमच्या ह्या अंगणवाडीमध्ये आम्ही हे बघा तुम्ही सगळे हे लहान लहान लेकरं आहेत, हे सगळे लेकरं आहेत जे ओ बी सी कॅटेगरीचे, वेगवेगळ्या कॅटेगरीचे आहे, त्यांना हा आहार नाही आहे. हा आहार फक्त एस सी लोकांसाठीच आहे. तर यात असाच भेदभाव का करण्यात आलेला आहे? फक्त मखाने वाटपाचा नसून मखाने वाटप हा सर्वांना करण्यात यावा हा आमचा उद्देश आहे. मखाना वाटप तुम्ही फक्त ते त्या लेकरांना द्या, या लेकरांना देऊ नका, हा भेदभाव इतक्या लहान लेकरांमध्ये हा भेदभाव नसावा, हाच आमचा उद्देश आहे. दुसरा आमचा कुठलाही उद्देश नाही आहे. तुम्ही मखाना वाटप अंगणवाडीत करत आहेत, हाच वाटप तुम्ही दुसऱ्याकडे केला असता आम्ही काहीच म्हटलं नसतं. अंगणवाडीमध्ये सर्व लेकरं येतात जे सर्व कॅटेगरीचे आहेत, फक्त एस सीचे नाही आहे, एस टीचे पण येतात, एस बी सी येतात, एन टी येतात, ओ बी सी येतात, ओपन येतात, सर्व कॅटेगरीचे लेकरं येतात. या सर्व लेकरांपर्यंत तो आहार पोचला पाहिजे, हीच माझी कणकणीची विनंती आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, एवढीच माझी नम्र विनंती आहे तुमच्याकडे.